आज आपल्या किचनमध्ये आपण बघणार आहोत जन्माष्टमी विशेष गोपाळकाला किंवा दहीकाला कसा करायचा. जन्माष्टमीला गोपाळकाल्याचा नैवेद्य बनवून श्रीकृष्णाला दाखवून तो बाळगोपाळांमध्ये वाटण्याची पद्धत असते. हा दहीकाला किंवा गोपाळकाला बनवण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटं लागतात. लगेचच आपण ही झटपट रेसिपी कशी करायची ते बघू. गोपाळकाला बनवण्यासाठी आपल्याला पोहे लागतात, तर एक बाऊल भरून इथे पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तर तेच इथे मी घेतलेले आहेत. हे पोहे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आणि त्यातलं जास्तीचं पाणी जे आहे ते लगेच निथळून काढायचं आणि 10 ते 15 मिनिटं पोहे मऊ होण्यासाठी ठेवायचे. आता बघा, हे पोहे मऊ झालेले आहेत. आता एका वाटीमध्ये मी 4 चमचे दही घेणार आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून ते दही पातळ करणार आहे. ताका एवढं पातळ करून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला या पोह्यांमध्ये हे ताक जे आहे तर ते टाकायचं आहे. तुम्ही थोडंसं घट्टसर दही देखील टाकू शकता. आता या ताकामध्ये हे पोहे आपल्याला 10 मिनिटं चांगले मुरत ठेवायचे आहेत, म्हणजे पोहे छान अगदी मऊ होतात. तर हे आपण एक 10 मिनिटं जे ताक किंवा जे दही आपण पोह्यामध्ये टाकणार आहोत ते मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता यामध्ये ज्वारीच्या लाह्या तुमच्याकडे असतील तर 2 चमचे त्या लाह्या पण टाकू शकता, नसतील तर फक्त पोहे वापरू शकता. आता पुन्हा आपण हे असं भिजत ठेवणार आहोत. आता या ठिकाणी बघा, हे भिजत आहे चांगलं, छान असं मऊ झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी 2 चमचे तेल किंवा तुम्ही तूप गरम करून घेऊ शकता. यामध्ये 1 चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर पाव चमचा तीळ, थोडासा हिंग हे टाकायचं आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकायची आहे. चणा डाळ एक साधारणपणे तासभर भिजवून घ्यायची आणि 2 चमचे भरून आपल्याला ही चणा डाळ जी आहे भिजवलेली ती टाकायची. आता तेलामध्ये थोडीशी ती तळून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी काजू आणि बदामाचे थोडेसे काप टाकलेले आहेत आणि कढीपत्त्याची पानं टाकून हे पुन्हा मिक्स करायचं आहे. फोडणी आपली तयार आहे. आता मुरत ठेवलेल्या पोह्यांमध्ये ही फोडणी आपण वरून ओतूया. अशी ही फोडणी वरून ओतल्यानंतर पोह्यामध्ये आपल्याला चांगली ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता बघा, यानंतर या पोह्यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी साखर टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि वरून आपण यामध्ये सगळ्यात शेवटी डाळिंबाचे थोडेसे दाणे टाकणार आहोत. आणि आता हे पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी बघा, हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपला हा गोपाळकाला तयार आहे. तर अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हा आपल्याला नैवेद्य म्हणून जन्माष्टमी दिवशी श्रीकृष्णाला दाखवायचा असतो आणि त्यानंतर बाळगोपाळांना आणि सगळ्या घरातील सदस्यांना तुम्ही हे खायला देऊ शकता. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही आज जन्माष्टमी दिवशी असा हा गोपाळकाला बनवा आणि घरामध्ये सगळ्यांना हे करून खाऊ घाला. गोपाळकाल्याची ही रेसिपी अतिशय सोपी साधी आहे. रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका.